बातमी आहे, राज्यभरात सध्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. मात्र या प्रवेश प्रक्रियेमध्ये बराच गोंधळ झालेला आहे. प्रवेश प्रक्रियेसाठी काही दिवस शिल्लक आहेत आणि असं असल्यानं एकंदरीत आपण पाहतोय विद्यार्थ्यांना हवे तसे महाविद्यालयाचे पर्याय मिळत नाहीये. याबाबतची तक्रार शिक्षण मंत्र्यांकडे करण्यात आली आहे. जर यावर काही तोडगा निघाला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा हिंदू महासंघानं दिलाय.
निकाल लागला, अकरावीच्या प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली, मात्र यामध्ये गोंधळ आहे असा आरोप खरं तर हिंदू महासंघ आणि पालक आणि विद्यार्थ्यांकडून करण्यात येतोय. माझ्यासोबत पालक आणि विद्यार्थी आहेत, नेमकी त्यांची भूमिका काय आपण जाणून घेऊया.
हाऊस कोटा हा म्हणजे फक्त ज्या संस्थेची शाळा आणि कॉलेज एकाच प्र एकाच प्रिमायसेसमध्ये आ आहेत त्यांना हा फक्त कोटा लागू होईल. पण मग बाकीच्या संस्थांचं काय? म्हणजे ज्या संस्थेच्या आम आमच्यासारख्या संस्थेची जर शाळा एकीकडं आणि त्यांची कॉलेजेस जर दुसऱ्या प्रिमायसेसमध्ये असेल, अशांना हा कोटा उपलब्ध होणार नाही. तर इथे खरी ही मेख आहे.
आमचे पाल्य जे आहेत आत्ता अशा अडचणीत आलेले आहेत की ज्यांना ॲडमिशन त्यांच्या ज्या संस्थेत हवी आहे, ज्याच्यासाठी त्यांनी दहावीपासून मेहनत घेतली, चांगले मार्क पडले तर ते होत नाही. आत्ता एक आणि दोन तारखेला सुट्टी असल्यामुळे तीव्र आंदोलन करणं याच्याशिवाय आमच्या पुढे पर्याय नाही आहे.
खरं सांगायचं तर आमच्या शाळेतल्या टीचरांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्ही जर का चांगले मार्क पडले तर तुम्हाला इन हाऊसमधून आपल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन्स मिळतील, जसं एफ सी झालं, बी एम सी सी झालं. पण आता मिड ॲडमिशन प्रोसेसमध्ये आम्हाला कळवण्यात येतं आहे की नाही, हे असं काय अलाउड नाही आहे, एकाच प्रिमायसेसमध्ये सगळं असलं पाहिजे, जे की आम्हाला थोडंसं वाईट वाटतं, कारण की आम्ही वर्षभर त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली, चांगले मार्क पाडले, चांगले टक्के काढले आणि आम्हाला आमच्या त्या टक्क्यांचा काही उपयोगच नाही राहिला आता.
कॅमेरामन सुमित सह सचिन जाधव, Saam T V news.